श्री रामविजय कथासार. अयोध्याकांड अध्याय 9. विकल्पाचे वारे आणि कैकयीचा हट्ट. श्रोतेजनहो, मी जर थोड्या काही रसाळपणाने रघुनाथाची कथा सांगत असेन तर ती त्या रघुनाथाचीच कृपा, ती माझ्या गुरुचीच कृपा, ती तुम्हा रसिकांचीच कृपा आहे हे समजावे. आतापर्यंत बालकांडात वाढलेली ही कथारूपी वेल अयोध्यारूपी मंडपावर चढत आहे. सावधान चित्त होऊन ते ऐकावे. भरत व शत्रुघ्न आजोळी गेले. कैकयीचा भाऊ संग्रामजीत नावाचा विख्यात राजा होता. राम लक्ष्मणादी चौघांच्या विवाह समारंभासाठी त्याला दशरथाने बोलावले होते. अयोध्येतील विवाह समारंभातील सर्व सोहळे पूर्ण झाले. संग्रामजीत परत आपल्या राज्यात जायचा बेत करू लागला. तेव्हा त्याने कैकयीजवळ विषय काढला. ताई, भरत आणि शत्रुघ्न यांचे आता विवाह झालेले आहेत. मांडवी आणि श्रुतकीर्ती तुझ्या सासरच्या कुळाचेच काय, पण तुझ्या माहेरच्या कुळाचेही भूषण ठरतील अशाच आहेत. माझ्या एक मनात आहे, भरत व शत्रुघ्न यांना तुझ्या सुनांसह मी आपल्या घरी काही दिवस नेईन म्हणतो. महिनाभर तरी तेथे राहतील तर सर्वांना बरे वाटेल. सुनांनाही सर्व काही ओळखीचे होईल. मामाच्या घरी भरताला राहायला आवडेल असेच मला वाटते. तेव्हा तुझ्या परवानगीने मी दोघांना घेऊन जाऊ का? कैकयीला त्याचा बेत पसंत पडला. रामाची व दशरथाची संमतीही घेऊन व भरत शत्रुघ्नांना मनातून रामविवाह जाणवत होता तरीही एक महिनाभर राहण्यासाठी त्याने मग दोघांना आपल्या राज्यात नेले. रामाला युवराज करण्याचे बेत. इकडे लक्ष्मणाने व रामाने वसिष्ठांकडून पुष्कळ प्रकारची शस्त्रास्त्रे चालविण्याची कला शिकून घेतली. वसिष्ठ रणप्रवीणही होते, विद्यावंतही होते आणि आत्मज्ञानीही होते. रामाने एक दिवस लक्ष्मणांसह सभास्थानी जाऊन सर्वांना आपल्या दोघांच्या पराक्रमाचे व अस्त्रविद्येचे प्रत्यक्ष दर्शन घडविले. ते पाहून दशरथाची व वसिष्ठाची मर्जी त्या दोघांवर फारच बसली. आपण वृद्ध होत आहोत हे लक्षात घेऊन दशरथाने आपल्या राज्यावर पुढे आपला उत्तराधिकारी कोणी असावे यासंबंधी वसिष्ठांचा विचार घेतला. रामच सर्वांचा जास्त प्रिय होता. रामालाच युवराजपद द्यावे व त्याला लवकरात लवकर अभिषेक करावा असे सर्वांच्या सल्ल्याने दशरथाने ठरविले. वसिष्ठांनी त्याप्रमाणे पुढील सर्व बेत आखले. चैत्रातील गुरुपुष्य योग त्यासाठी योग्य काळ ठरविला. चार दातांचा पांढरा हत्ती, शुभ्र अश्व, तेजस्वी छत्रचामरे, 5 प्रकारचे पल्लव, 7 प्रकारच्या मृत्तिका, चारी समुद्रांचे जल, दिव्य सिंहासन यांची सर्व व्यवस्था केली गेली.
यासाठी मोठा विस्तीर्ण मंडप घातला. देशोदेशी त्वरेने दूत पाठविले. राजे लोकांना निमंत्रणे गेली. विद्वान ब्राह्मणांना वेदपठण करावयास सांगितले. राजमंदिरे सजविली. रामाला दशरथाने आपल्या मनात आखलेला बेत सांगितला. आपला मृत्यू जवळ आलेला आहे, त्यायोगे आपला व तुझा वियोग होईल अशी मला भीती वाटत आहे. तेव्हा तुला युवराज करावे असे मला वाटते. रामाने पित्याची आज्ञा नम्रपणे शिरसावंद्य मानली. लक्ष्मणाने म्हटले, तात, मी रामाची मनोभावे सेवा करीन. ते लक्ष्मणाचे उत्तर ऐकून दशरथाला फार संतोष झाला. विकल्पाचे वारे. त्यांचे हे बेत मोठ्या धडाक्याने चालले होते. तेव्हा गगनात देवांना मात्र मनातून वाटू लागले, एकदा राम आपल्या अयोध्येच्या राज्यात गुंतला की मग तो रावणावर कशाला स्वारी करील? तसे न केल्याने त्याचे काय अडणार आहे? तेव्हा काहीतरी करून सध्या तरी हे राज्य रामाला न मिळणेच चांगले. नाहीतर त्याचे ठरलेले अवतार कार्य राहणार एका बाजूला. आणि देवांनी विचार केला, विकल्पाला अयोध्येत पाठवावे. विकल्प म्हणजे संशय. म्हणजे रामाला राज्य मिळणे योग्य नाही असे मनामधून कोणाला तरी वाटले पाहिजे. पण विकल्प काही अयोध्येत जायला तयारच होईना. तिथे विकल्प कुणाच्याच मनात शिरू शकत नव्हता. तेव्हा देवांची मोठी पंचायत झाली. कैकईची मंथरा नावाची एक दासी होती. ती स्वभावानेच मत्सरी होती. राम तिला अजिबात आवडत नसे. भरताला मान द्यावा असे तिला नेहमी वाटे. कैकईच्या मुलापेक्षा कौसल्याच्या मुलाचेच लाड जास्त होतात असे पाहून ती मनातून फार जळफळे. कैकई जरी मानीन असली तरी ती रामाचा दुरावा कधीच मानित नसे. पण मंथरा नेहमी राम निजलेला असला तरी केर काढताना रामाच्या अंगावर उडेल असा काढी. एक दोनदा रामाने तिला असे करू नको म्हणून सांगितले, पण ती त्याची काय ऐकतच नसे. रामाने मग एक दिवस तिला समजावून सांगितले की जो दुसऱ्यांच्या अंगावर केर उडवतो ना, तो कुबडा होतो. तुझ्या अशा कर्माचे फळ म्हणून तुला कुबडे व्हावे लागेल. राम तसे म्हणाला तेव्हा मंथरा तात्काळ कुबड येऊन विरूप दिसू लागली. मग रामाला ती शरण आली. तेव्हा रामाने तिला उशाप दिला, मी कृष्ण अवतारात मथुरेला येईन तेव्हा तुझे हे वाकडे अंग सरळ करीन. तोपर्यंत तुला हे व्यंग धारण करावेच लागेल. अशी ही मंथरा मनातून रामांचे वाईट चिंतित असे. एक दिवस ती बाहेर अरण्याच्या जवळ एका झाडाखाली बसली. त्यावेळी तेथे तिच्या मनात विकल्प आला. तिथे एक फळ पिकलेले पडलेले होते.
त्याचा खाण्याचा मोह होऊन तिने ते फळ भक्षण केले. मग तिच्या मनात विचार आला, कैकेयीच्या भरताला राज्य मिळावे ते त्याला का मिळू नये? लगेच ती परत प्रासादात आली व कैकेयीला म्हणाली, तू अगदीच भोळी गं. कौसल्येचा राम पुढे राजा होणार आणि तुझा मुलगा लाडका भरत मात्र त्याचा दास होऊन आयुष्यभर पुढे राहणार. नाहीतर राम भरताला मारून टाकील, नाहीतर देशोधडीला लावील. कैकेयी म्हणाली, नाही नाही, असे मंथरे, जसा राम तसाच भरत. मला दोन्हीही प्रिय आहेत. मला कधीच त्यात काही फरक वाटला नाही. तू नुसती शंका काढू नकोस. हे बघ, तुला जे पाहिजे ते बक्षीस घे. असे म्हणून तिने आपल्या गळ्यातला हार व पदक काढून तिच्या गळ्यात घातले. पण मंथरेने ते पदक तोडून भिरकावून दिले आणि ती ऊर पिटून जोरजोराने रडू लागली. तेव्हा मात्र कैकेयीला वाटले, ही काही सोन्यासाठी रडत नाही, हिच्या मनातील शंका खरी आहे. तिने म्हटले, मंथरे, मी काय करू आता? उद्या सकाळी तर रामाला अभिषेक होईल. राजा त्याच्या बाजूचा, प्रजा आणि ती पण त्याच्याच बाजूची. कोणाच्या मनात रामाच्या बाबतीत उलटे काहीच नाही. माझा भरत इथे नाही. वेळ तर थोडा आहे. वसिष्ठ व दशरथ माझे काहीच ऐकणार नाहीत. मंथरा म्हणाली, तुला काही भय नको. पूर्वी राजाने तुला दोन वर दिले होते, पण तू ते राखून ठेवलेस. यावेळी तू ते दोन वर माग. एका वराने भरताला युवराजपद माग आणि दुसऱ्या वराने रामाला 14 वर्षे वनवासात पाठव. राम वनवासात निघून गेला की राजा दुर्बल होईल. रामाच्या बाजूचे लोक असतील ते पण जाऊ दे रामाबरोबर. सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे करून घे. हे तुझ्या हातात आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. कैकेयी विचार करू लागली. मंथरेच्या सांगण्याने तिला मोठा आशेचा किरण गवसला. कैकेयीने त्याचवेळी मनात ठरविले की दशरथ आज रात्री मंदिरात आला की त्याच्याजवळ आपण हट्ट धरायचा. कैकेयीचा हट्ट. दशरथ उद्याचे आनंदाचे बेत मनाशी घोळवीत रात्री तिच्या मंदिरात आला. त्यावेळी तिने आपले सर्व अलंकार तोडून टाकले होते. तोंडाला माती लावून घेतली होती. सारा शृंगार विस्कटून टाकला होता. धरणीवर पडून ती हुंदके देत देत रडत होती. तिची ती अवस्था पाहताच दशरथ एकदम थबकला. त्याने मंथरेला विचारले, असे एकदम काय झाले गं माझ्या राणीला? मंथरा म्हणाली, काय माहीत, मगापासून असंच करतायत. मी विचारले तरी काही सांगत नाही. आपणच जरा विचारा. दशरथ तिच्याजवळ गेला. कैकेयी, तुला भरताची आठवण येते का गं? तू का रडतेस? काही बिघडले का तुझे? मला सांग. डोळे पुस. भरल्या राजप्रासादात उद्यावर एवढा मोठा सुखाचा सोहळा आला असता तू अशी का रडतेस? तोच कैकेयीने त्याचा हात रागाने दूर लोटून दिला.
जमिनीकडे डोळे करून दोन्ही हातांनी चोळून ती मोठमोठ्याने रडू लागली. राजाने तिचे हात धरले. तिचे तोंड वर वळवू लागला तर ती त्याला दूर ढकलून म्हणाली, कशाला तोंड देखले माझे, खोटे सांत्वन करता माझे? माझी आठवणसुद्धा नाही तुम्हाला. सगळे राजकारण करता ते रामासाठी. दशरथ दचकला, चरकला. मनातून तो समजला. कैकेयीचे डोहाळे त्याला आठवले. तो पटकन तिचे पाय धरून म्हणाला, हे प्रिये, तू काहीही कर पण रडू नकोस. मी रामाला उद्या युवराजपदी बसविणार आहे. या समारंभात तू अडथळा आणू नकोस. तुला काय हवे आहे ते मला सांग. कैकेयी डोळ्यावरील आपला हात काढून रडवलेल्या मुद्रेने राजाकडे पाहू लागली. हे बघा, नवीन काही मी मागणार नाही. मला तुम्ही स्वर्गात देवदानवांच्या युद्धाच्या वेळी दोन वर देऊ केले होते. तेच आज मला द्या, म्हणजे झाले. मग मागाहून वचनभंग मात्र करू नका. अगं एवढेच ना? अजूनही माझे वचन कायम आहे. तू माग, तुला काय मागायचे आहे ते. मी अजिबात नाकारणार नाही. मग दोन्ही वर द्या. एक वर असा मागते की उद्या रामाला युवराजपद न देता माझ्या भरताला ते द्या. दुसरा वर असा मागते की तुम्ही रामाला 14 वर्षे वनवासात पाठवा. वल्कले नेसून सोबत सैन्य न देता, राजवैभव काहीही न देता. पहा, तुमचे वचन तुम्ही पाळा. राजा थक्क होऊन राणीकडे पाहतच राहिला. हे आपल्याकडे वराने काय भलतेच मागून घेतले या कैकेयीने. त्याला वाटले आपल्यावर वीजच कोसळली. तो कैकेयीच्या पाया पडला. मंथरेला सांगू लागला, हिची तू समजूत घाल. मंथरेने खोटी खोटी समजूत घालण्याचे नाटक केले, पण ती कशी बघणार? ती हट्टीच सोडीना. राजा म्हणाला, राणी, माझ्या लाडके, असं तू काय करतेस गं? तू यापेक्षा दुसरे काहीही माग, मी तुला लगेच देतो. पण त्या सावळ्या रामाला असे नको वनवासात पाठवू. पहा, मोठे वचन पाळणारे, आता वचन मोडणार तुम्ही. रामच तुम्हाला आवडतो, इतर दुसरे कोणीच डोळ्यासमोर नकोत. म्हणूनच भरताला तुम्ही आजोळी लगेच पाठवलेत. तेव्हाच तुमचे ठरले असतील हे कपटी बेत. राजा हे ऐकताच छातीवर गदा प्रहार झाल्यासारखा जमिनीवर पडला. गडबडा लोळू लागला. राजा शेवटी शोकग्रस्त होऊन निश्चेष्ट पडला. सकाळी सुमंत महालात आला. पाहतो तो राजा खाली भूमीवर पडलेला, अस्ताव्यस्त, डोक्यावरचा राजमुकुट इतरत्र पडलेला, डोळे सुजलेले, मुद्रा फिकटलेली, केस विस्कटलेले. कसाबसा शुद्धीवर आला.
सुमंत म्हणाला, हे काय महाराज, हे काय झाले? दशरथ तोंडाने काही बोललाच नाही. सुमंताला काय करावे तेच कळेना. तो काही बोलणार तेवढ्यात कैकेयी म्हणाली, सुमंत, तुम्ही रामाला इकडे माझ्या महालात बोलवा. मी त्याला सांगते समजावून काय प्रकार आहे तो. तिची मुद्रा पाहून सुमंत मनातून एकदम चपापला. दशरथ उसासे टाकीत होता. डोळे उघडून त्याने एकदा सुमंताकडे पाहिले अचेतन दृष्टीने आणि पुन्हा त्याने डोळे मिटून घेतले. सुमंत थोडा वेळ तेथेच घुटमळला, पण लगेच तो रामाच्या मंदिराकडे गेला. रामाने त्याचे आदराने स्वागत केले. रामचंद्रा, दशरथ महाराजांनी तुला कैकेयीच्या मंदिरात बोलविले आहे, सुमंताने त्याला सांगितले. अध्याय 9 समाप्त. अध्याय 10. राम वनवासाला निघाले. रामाने क्षणभरच सुमंतांच्या मुद्रेकडे पाहिले. त्यावेळी सुमंतांची मुद्रा खिन्न दिसली. सुमंताने रामाच्या डोळ्यांना आपली दृष्टी काही भिडवली नाही. राम तात्काळ उठला, बाहेर आला, रथात बसला. बरोबर सुमंतही बसला. आता आपण युवराज होणार म्हणून रामाने अनेक भूषणे अंगावर धारण केली होती. त्याची सर्व सिद्धता केली होती. तसाच तो निघाला होता. प्रजाजनांना त्याचे असे हे सुंदर दर्शन सकाळीच झाले. त्यांना धन्यता वाटली. सर्वजण मार्गात थबकून त्याच्याकडे व सुमंताकडे पाहू लागले. मार्गात देशोदेशींचे राजेही रथात बसून सभामंडपाकडे जात होते. त्यांनी रामाला पितृदर्शनासाठी कैकेयीच्या मंदिराकडे जाताना पाहिले, पण त्यामध्ये विशेष काही वावगे असेल याची त्यांना काही कल्पना आली नाही. सर्वांचे अभिवादन स्वीकारीत राम कैकेयीच्या मंदिराजवळ रथाने आला. लक्ष्मणालाही ते कळले तेव्हा तोही लगबगीने त्याचवेळी मंदिराच्या दाराशी पोहोचला. राम येत आहे हे कळताच दशरथ शोकाने ग्रस्त झाला. राम, लक्ष्मण व सुमंत आत कैकेयीच्या दालनात गेले. त्यांनी पाहिले तेथे दशरथ भूमीवर शयन करीत आहेत व अतिशयच दुःखी दिसत आहे. तेवढ्यात कैकेयी पुढे आली. रामाने नम्रपणे तिला नमन केले. तातांना काय झाले? असे हे दुःखी का दिसतात? रामाने तिला विचारले. ती म्हणाली, रामा, ऐक तर, मला त्यांनी पूर्वी दोन वर देऊ केले होते. ते तुला माहीतच आहे. ते दोन वर मी आता मागितले आहे. त्यात एका वराने मी भरताला युवराजपद मागितले आणि दुसऱ्या वराने तुला अयोध्या सोडून 14 वर्षे वनवासात पाठवावे असे सांगितले. आता तू वनात जावे. तुला वाटले तर लक्ष्मणाला बरोबर न्यावे. तुझ्या तातांनी मला हे वर दिलेले आहेत. ही त्यांचीच आज्ञा आहे असं समज. तू वनात 14 वर्षे जाणार म्हणून त्यांना फार वाईट वाटत आहे, म्हणून ते असे बोलत नाही.
राम म्हणाला, हे माते, मी आता वनात जातो. भरत माझा आवडता आहे. त्याला राज्य मिळावे तर मला सर्वात जास्त आनंद होईल. मी तुमच्यासाठी राज्यच काय, प्राणही सोडीन. लक्ष्मण मात्र कैकेयीचे वचन ऐकून प्रथम मनातून फारच संतापला. पण रामाचा धाक वाटून तो एका शब्दानेही कैकेयीला काही बोलला नाही. रामाने कौसल्येच्या मंदिरात जाऊन जेव्हा हे वर्तमान तिला सांगितले तेव्हा ते ऐकून कौसल्येला एकदम मूर्छाच आली. तिला शुद्धीवर आणण्यास फार त्रास पडला. कौसल्या त्याला वनात जाण्यास काही केल्या मान्यता देईना. ती म्हणाली, रामा, हवे तर 14 वर्षे तू माझ्या पुष्पवाटिकेत लपून राहा. राम म्हणाला, माते, मी असे करून कसे चालेल? वडिलांचे वचन पूर्ण केले नाही तर मी त्यांना पुत्र असून काय उपयोग? एक वेळ सूर्य पश्चिमेला उगवेल, पण मी त्यांचा वचन कदापिही खोटे ठरू देणार नाही. हे माते, जगात त्यांची निंदा व्हावी असे का वाटते तुला? माते, पित्याचे दिलेले वचन जो पूर्ण करील तोच खरा सुपुत्र. तू आता मला वनात जायला संमती दे. हे ऐकून परत कौसल्या छाती पिटून रडू लागली. पण रामाचा मनाने विचार केलेला निश्चय मेरुपर्वतासारखा अढळ होता. तिचा अगदी निरुपाय झाला. लक्ष्मण म्हणाला, मी नाही इथे राहणार. मी पण वनात येतो. सर्व गडबड ऐकून सुमित्रा माता तिथेच आली होती. ती म्हणाली, रामा, तुझ्याबरोबर लक्ष्मणाला वनात ने. तो तुला सोबत करेल. तो तुझी सेवा पण करेल. राम म्हणाला, हे माते, लक्ष्मण माझ्याबरोबर येत असेल तर त्याला येऊ दे. पण मी इथे राहणार नाही. पित्याचे वचन पाळणे हाच माझा धर्म. रामाचे वनवासात हाल होतील म्हणून कौसल्या रडू लागली. तिथून राम एकटाच सीतेच्या मंदिरात गेला. त्याने अंगावर धारण केलेली आपली सर्व भूषणे काढून ठेवली. नाथ, हे काय? भूषणे का काढून ठेवली? आपली मुद्रा अशी खिन्न का? सीता त्याच्या मुद्रेवरील भाव निरखीत म्हणाली. सीते, मी 14 वर्षे वनवासात जात आहे. नाथ, हे काय असे अचानक? तातांनी कैकेयी मातेला पूर्वी दैत्यांबरोबर झालेल्या युद्धप्रसंगी 2 वर देऊ केले होते. ते तिने आता मागून घेतले. मला 14 वर्षे वनवास आणि भरताला अयोध्येचे युवराजपद असे मागितले. नाथ, मग मी इथे अशी राहून काय करू? मी पण तुमच्याबरोबर येणार. मी दंडकारण्यात जाणार आहे. तिथे तू राहू शकणार नाहीस. वनात फार कष्ट पडतात. लक्ष्मण आहे माझ्याबरोबर. तू इथे वृद्धांची सेवा कर. मी परत येईनच. 14 वर्षे काय हा हा म्हणता निघून जातील.
हे नाथ, मला इथे तुमच्याशिवाय अयोध्यासुद्धा अरण्यासारखीच वाटणार आणि मनातसुद्धा तुम्ही असलात की मला स्वर्गसुखच असणार. जेथे तुम्ही तिथे मी. मग तू वसिष्ठ गुरूंना यासंबंधी मार्गदर्शन विचार. जेव्हा काय करावे हा प्रश्न आपल्याला पडतो तेव्हा आपण त्यांना विचारतो, राम म्हणाला. सीतेने वसिष्ठांना जाऊन या प्रसंगी मी काय करणे उचित होईल असे विचारले. वसिष्ठांनी सीतेला बरोबर वनात घेऊन जा असेच रामाला सांगितले. मग मात्र रामाबरोबर वनात जाण्याच्याच आनंदाने सीतेला प्रसन्नता वाटली. कैकेयीला सांगून तिचा निरोप घेण्यासाठी राम, लक्ष्मण व सीता राजमार्गाने जाऊ लागताच प्रजाजन त्यांच्याभोवती गोळा झाले. सर्वांना या वेळेपर्यंत राम वनात जात आहे ही वार्ता कळली होती. अभिषेकाची सकाळपर्यंत केलेली सारी तयारी व्यर्थ ठरली होती. सोहळ्यासाठी आलेले राजे लोक शोक करू लागले. आपण रामाचा अभिषेक सोहळा पाहायला आलो काय आणि आपल्याला हे काय पाहण्याची वेळ आली आहे असे त्यांना वाटले. त्यांच्या विनवण्या, प्रजाजनांच्या आसवांच्या धारा, आप्तजनांच्या केविलवाण्या मुद्रा आणि सेवकांची गडबड यांचा आपल्या मनावर काहीही परिणाम होऊ न देता अगदी स्थितप्रज्ञपणे राम कैकेयीच्या मंदिराकडे गेला. कैकेयीला कळले, सीताही रामाबरोबर निघाली आहे. क्षणभर तिच्या मनात थोडीशी दया उत्पन्न झाली, पण मनाला लगेच मुरड घातली तिने. रामाला तिने स्वतःच वल्कले आणून हातात दिली. ज्या दिवशी चंदनादी सुगंधी द्रव्याचा लेप रामाच्या श्यामसुंदर तनूवर लागणार होता त्याच दिवशी त्याला झाडांच्या सालीपासून बनविलेले कडकडीत वस्त्रे नेसावी लागत होती. पण या सर्व प्रसंगाने त्याचे मन जरासुद्धा विचलित झाले नाही. दशरथ रामाकडे पाहू सुद्धा शकत नव्हता. वसिष्ठ तोपर्यंत तेथे आले. रामाप्रमाणेच लक्ष्मणानेही वल्कले धारण केली. सीते, तू रामाबरोबर वनात जातेस ना? मग ही घे वल्कले, कैकेयी गरजली. नम्रपणे वंदन करून सीतेने ती कडकडीत शुष्क सालींची वस्त्रे घेतली. पण जिने आजपर्यंत अत्यंत झुळझुळीत तलम वस्त्रांशिवाय दुसरी कसलीही वस्त्रेच कधीच धारण केली नव्हती, तिला ती वल्कले नेसता येईनात. ती कावरीबावरी झाली. सासू, सासरे, गुरुश्रेष्ठ सुमंत, लक्ष्मण, मंथरा, कैकेयी या सर्वांच्या देखत, सेवकांच्या देखत आणि त्या सर्वांच्या देखत ती वल्कले कशी नेसायची बरे? त्या साध्वी कोमलांगीच्या जीवाचे लाजून लाजून पाणी झाले. बावरून तिने रामाकडे पाहिले. रामाने पुढे होऊन सीतेच्या वस्त्रावरूनच वल्कले गुंडाळली.
सभास्थानी जाऊन रामाने सर्वांना आपल्या स्वतःच्या संग्रहातले धन, मणी, माणके, रत्ने, सुवर्ण, वस्त्रे इत्यादी साहित्य सर्व काही वाटून टाकले. ब्राह्मणांना आपले सर्व धन स्वहस्ते देऊन तो खरोखरी निष्कांचन झाला. मस्तकी केसांच्या जटा करून बांधलेल्या, अंगावर भस्मलेप केलेला, उत्तरीय व कटिवस्त्रही वल्कलांचेच, पायी खडावा, लक्ष्मणाने वसिष्ठांच्या गृहातून आणलेली धनुष्ये व कारवे धारण केलेली व अक्षय भाते, दंडावर गळ्यात मनगटावर रुद्राक्षांच्या माळा असे ते राम लक्ष्मण वसिष्ठांना, दशरथाला व मातांना, ऋषी व इतर वडीलधाऱ्यांना वंदन करून अयोध्या सोडून वनवासासाठी चालले. रथ सज्ज झाला. सीता जाऊन रथात बसली. लक्ष्मण व राम रथात बसू लागले. पौरजनांनी रथाला घेरा घातला. अश्व अडविले. रथापुढे आडवे पडून लोक ओरडू लागले. त्यांना तेथून दूर करणे सेवकांना अवघड होऊ लागले. दशरथ रथामागे धावला. सुमंत कसाबसा रथाच्या घोड्यांना हाकीत होता, पण घोडेही जागचे हालतच नव्हते. रामाला वनात घेऊन जाणे त्यांना कसे किती अवघड वाटणार आणि तेही त्यांना कसे आवडणार? कौसल्या तर आपले मंदिर सोडून मार्गातून धावत धावत तेथपर्यंत आली. रथ पाहताच तिने मोठ्याने हंबरडा फोडला. माझ्या पाडसा, माझ्या सावळ्या रामा, नको रे टाकून जाऊ आम्हाला, असे ती ओरडू लागली. तिला आवरून धरता धरता दासीसुद्धा रडू लागल्या. दशरथ रथाकडे थिजल्या डोळ्यांनी एकटक रडत होता आणि पाहत होता. सेवक, आप्त, मित्र, पौरजनांतील श्रेष्ठ सर्वजण रथामागे व रथापुढे चालले. रडण्याच्या आवाजाने मार्ग भरून गेला. सर्व मार्गातून सर्व लोक त्या एकाच मार्गाकडे धावू लागले. गेला तो रथ, दूर गेला. तो पहा रथावरील ध्वज, ती पहा तिकडे धूळ उडते. चला चला पाहूया एकदा तरी काय काय झाले ते. हाय रे कैकेयी, हाय रे दशरथा, असे ओरडत लोक मागोमाग सैरावैरा पळत होते. रामाने सुमंताला रथाचा वेग वाढविण्यास सांगितले. लक्ष्मण व सीता मूक होऊन बसली होती. राम धीरगंभीर होता. प्रजाजनांचे सांत्वन करीत तो अरण्याची वाट चोखाळू लागला. अशा तऱ्हेने अवतार कार्याला खरा प्रारंभ आजच झाला. मागोमाग पळत येणाऱ्या लोकांना पाहून त्याने रथ थांबविला. लोकहो, माझ्या प्रियजनांनो, येथून आता परत जा. मी हात जोडतो. तुम्हाला दशरथ आणि महाराजांचे छत्र आहे. तुम्ही शोक करू नका. सुखाने राहा. मी 14 वर्षांनी परत येईन.
लोकांचा आता मात्र निरुपाय झाला. रामाच्या शब्दाबाहेर जाण्याची कोणाचीही प्राज्ञा नव्हती. भावनांवर कर्तव्याने शेवटी विजय मिळविला. भरताची व शत्रुघ्नाची आठवण काढीत राम वनमार्गाला लागला. त्याचा बंधू लक्ष्मण व छायेसारखी जानकी त्या रथातून जाताना साऱ्या अयोध्येतली रत्नेच अरण्यात चालली आहेत असे वाटू लागले. इकडे दशरथाला धरून सुमित्रा व कौसल्या कैकेयीच्याच सदनात गेल्या. सारे काही उदास झालेले होते, शून्य होते. कोणी राजाचे सांत्वन करू शकेना. त्याने जोरजोराने उच्छ्वास टाकण्यास सुरुवात केली. राण्यांनी विषप्राशन करण्याचा प्रयत्न केला, पण वसिष्ठांनी तत्परतेने व चतुराईने त्यांचा तो बेत सिद्धीस जाऊ दिला नाही. राम, लक्ष्मण व सीता रावणाचा नाश करून योग्य वेळी परत अयोध्येत येतील अशी खात्री करून देऊन वसिष्ठांनी त्यांचे सांत्वन केले. कैकेयी फुरगंटून बसली होती. कोणी तिच्याजवळ बोलत नव्हते. कैकेयीची दासी मंथरा विषण्णपणाने दूर आपल्या विचारात चूर होऊन बसली होती. विकल्पाने त्याचे काम साधल्याबरोबर तिच्या मनातून काढता पाय घेतला होता. दशरथाची अवस्था फारच गंभीर होऊ लागली होती. इकडे रामाचा रथ मार्गात रात्र झाल्यानंतर थांबला. तरी त्याच्याबरोबर कित्येक ब्राह्मण आले होते. ते रात्री निजले. रामाने रात्रीतच लक्ष्मणाला रथ चालविण्यास सांगितले. त्याने प्रथम अयोध्येकडे रथ थोडा वेळ चालवला. मग मात्र मार्ग बदलून शृंगवेरपूर गाठले. मग पुढे गंगा नदी दिसू लागली. तिथे गुहकाचे राज्य होते. तेथील नगराबाहेरच्या एका विशाल वटवृक्षाखाली राम, सीता आणि लक्ष्मण यांनी विश्रांती घेतली. जटाजूट नीट बांधले व राम लक्ष्मणांनी तृणाची शय्या केली. तिघे जणांनी तेथे रात्रभर विश्रांती घेतली. इकडे सकाळी ब्राह्मण जागे झाले तो तेथे राम नाही, लक्ष्मण नाही, सीता नाही आणि रथही नाही. राम कोठे गेला म्हणून सर्वजण कावरेबावरे झाले. त्यांना रथाच्या चाकोऱ्या अयोध्येकडे परत गेलेल्या दिसल्या. राम परत अयोध्येला तर गेला नाही ना? त्यांच्या मनात आशा डोकावली. ते लगेच अयोध्या नगरीकडे धावत आले. पण काय, अयोध्येत सुद्धा रामाचा रथ आलाच नव्हता. अध्याय 10 समाप्त.